नियती किती क्रूर असते याची प्रचिती पहिल्यांदा नाशिकमधल्या नामपूरकरांना आली. नामपूर येथील शिवाजी चौकातील हिरा हॉस्पिटलचे संचालक तथा भाजपचे ज्येष्ठ नेते आणि सेवाभावी डॉक्टर सी एन पाटील, जिल्हा परिषदेच्या सदस्या सुनीता पाटील यांना एकुलता एक अविवाहित डॉक्टर मुलगा आणि डॉक्टर जावई यांच्यावर एकाच दिवशी अंत्यसंस्कार करण्याची वेळ आली आहे. हृदय पिळवटून टाकणारी ही घटना गुरुवारी घडल्याने संपूर्ण तालुक्यात शोककळा पसरली. शिवाजी चौकातील डॉक्टर आदित्य चिंतमण पाटील याने लातूर वैद्यकीय महाविद्यालयात एम बी बी एस पदवी घेतल्यानंतर तो वडिलांच्या व्यवसायात मदत करत असे. साधारण वीस दिवसांपूर्वी त्याला काविळची लागण झाल्याने त्याला आधी मालेगावला, त्यानंतर नाशिकला सह्याद्री हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्याची प्राणज्योत मालवली. रात्री हजारो जनसमुदायाच्या साक्षीने मोसम तीरावरील स्मशानभूमीत त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले.